जिंदाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! भारत माता की
कुत्र्याची शेपूट नेहमी वाकडी असते. आता पाकिस्तान आपला कटोरा घेऊन जगभर भीक मागत आहे, हे आपण सर्व मीडियामध्ये पण पाहताय आणि वस्तुस्थिती पण पाहताय. त्यामुळे पाकिस्तानची परिस्थिती, पाकिस्तानच्या सरकार हे त्यांचं सैन्य चालवत असते आणि सैन्याच्या कुरापतीप्रमाणे पाकिस्तान सरकार चालत असते. त्यामुळे पाकिस्तानची परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये त्याचे दोन किंवा तीन तुकडे होतील. हे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जो टार्गेट नक्की केला होता, अतिरेक्यांच्या विरोधात जी आपली लढाई होती, ते अतिरेक्यांचे पूर्ण कॅम्प उद्ध्वस्त करून एकदम सक्सेसफुली आपल्या सर्व सैन्य दलांनी, तिन्ही सैन्य दलांनी त्या ठिकाणी चांगली कारवाई केली आहे. त्याच्या अभिनंदनास्कर संपूर्ण भारतामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तिरंगा यात्रा सर्व नागरिकांना घेऊन या ठिकाणी काढत आहेत. आज मुंबईमध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये ही तिरंगा यात्रा निघत आहे.
साहेब, काय सांगाल? आज येतो झाकी आहे, पिक्चर अभी बाकी आहे असं बोललं जातं. काय सांगाल, या मागील तत्व काय?
कालच आपण मोदी साहेबांचं वक्तव्य ऐकलं असेल की गोली का जवाब बम से मिलेगा. तर परत एकदा जर पाकिस्तानने अशा कुरापती केल्या तर येणाऱ्या काळामध्ये पूर्ण पाकिस्तान नेस्तनाबूत केला जाईल.
अभी सिर्फ उनके अवाम के ऊपर हमारे हिंदुस्तान ने हमला नहीं किया है, बोल के हमारा मकसद एक ही था कि वहाँ के पाकिस्तान के आतंकवादियों को ख़त्म करना है, कि वहाँ की जनता को नहीं। हमारा लास्ट तक यही रहेगा कि हम जितने भी वहाँ के जो आतंकवादी लोग हिंदू जो वहाँ पर पाल रखा है पाकिस्तान ने, उनको ख़त्म करना ही हमारे हिंदुस्तान का लक्ष्य है. धन्यवाद.